सोलापुरातून आहे. सोलापुरात पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढलाय. पाऊस असाच सुरू राहिला तर पुन्हा एकदा सीना पात्राबाहेर पाणी बाहेर पडण्याची शक्यता आहे. दोन दिवसांपूर्वी याच सीनेचं पाणी लवे गावामध्ये शिरलं आणि एका समृद्ध गावाची समृद्धी एकाएकी गेली. सीना नदीचं पाणी ओसरल्यानंतर नव्या संकटांना आता सामोरं जावं लागतंय. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे चिखल आणि गाळ फक्त उरलेला आहे. अनेक घरात चोरीच्या घटना सुद्धा घडतात. पूरग्रस्त भागामध्ये चोरट्यांनी शिरकाव केलाय. पुराच्या पाण्यामुळे लोक घरं सोडून सुरक्षित स्थळी गेली आहेत. चोरट्यांनी हाच डाव साधत अनेकांच्या घरामध्ये साहित्य चोरलंय. दुसरीकडे घरांमध्ये शिरलेल्या पाण्यात विषारी साप फिरत असल्यामुळे गावकऱ्यांना जीव मुठीत घेऊन घरात वावरावं लागतंय. तर पुन्हा एकदा पावसाचा जोर हा सोलापुरात वाढलेला आहे. दोन दिवसांपूर्वीच या ठिकाणी गावामध्ये मोठा पूर आलेला होता आणि हा पूर ओसरत नाही तोवर पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हा पाऊस असा सुरू राहिला तर मात्र चिंता वाढण्याची शक्यता आहे. दोन दिवसांपूर्वीच या सीनेचं पाणी लवे गावात मोठ्या प्रमाणात शिरलं. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यासोबतच घरांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अनेकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय, साहित्याचं नुकसान झालेलं आहे आणि आपला जीव वाचवण्यासाठी सुरक्षित ठिकाणी अनेकांनी पळ घेतलेला आहे. मात्र हीच संधी साधत अनेक चोरट्यांनी या गावात प्रवेश करत घरातलं साहित्य चोरलंय.